तसं एकदाच काल्याचं कीर्तन झालं रे झालं, आपल्या सावतानगरच्या सप्ताहाची सांगता झाली हे जाहीर करावं लागत नाही. पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न अत्यंत महत्वाचा, काल्याचं कीर्तन दुपारच्या वेळेला आपण करतो, कारण हा काला भगवान परमात्म्यानं वाळवंटामध्ये दुपारच्या वेळेला केला, म्हणून आपण हा काला दुपारच्या वेळेला करतो. आणि तिसरा अत्यंत महत्वाचा प्रश्न की काल्याच्या कीर्तनामध्ये भगवान श्रीकृष्णाचंच का वर्णन करतात? आजच्या दिवशी कुठल्या देवाचं वर्णन करत नाहीत, पण भगवान श्रीकृष्णाचंच का वर्णन करतात? त्याचं कारण आहे, या विश्वामध्ये अनेक अवतार झाले, पण परिपूर्णतम अवतार जर कोणाचा झाला असेल तर तो अवतार म्हणजे भगवान श्रीकृष्णाचा. बाई तुझा लाडका कान्हा तुलाच गोड वाटे, याच्या खोड्या किती सांगू ग, याच्या खोड्या किती सांगू ग, महिपत्र सिंधू आटे, बाई तुझा, बाई तुझा लाडका कान्हा तुलाच गोड वाटे. भगवान दत्तात्रयांची जयंती आली, डिसेंबर महिन्यामध्ये असते. 8 दिवस जय जयकार चालतो भगवान दत्तात्रयांच्या नावानं, पण शेवटच्या दिवशी काल्याचं कीर्तन, चरित्र कोणाचं असते? हो बोला की तुम्ही असं असं करा, थोडं फ्रेश बसा, नाही तर मी तुमच्या पुढे हानू हानू घे ना, तुम्हाला सांगतो. शेवटच्या दिवशी कीर्तन कोणाचं? काल्याचं कीर्तन. चरित्र कोणाचं? हा, भगवान श्रीकृष्णाचं चरित्र. भगवान बाबा वामन भाऊ महाराजांचे सप्ते सुरुवात होतात जानेवारी महिन्यामध्ये. 8 दिवस जय जयकार चालतो या संतांच्या नावानं, पण शेवटच्या दिवशी काल्याचं कीर्तन, चरित्र कुणाचं? भगवान श्रीकृष्णाचं चरित्र. मार्च महिन्यामध्ये, फेब्रुवारी महिन्यामध्ये शिवरात्र येते. 8 दिवस जय जयकार चालतो भोलेनाथाच्या नावानं, पण शेवटच्या दिवशी काल्याचं कीर्तन, चरित्र कुणाचं? भगवान श्रीकृष्णाचं. रामनवमी येते, 8 दिवस जय जयकार चालतो प्रभू रामचंद्राच्या नावानं, पण शेवटच्या दिवशी काल्याचं कीर्तन, चरित्र कुणाचं? हा, काय नाराज आहे काय तुम्ही माझ्यावर? चरित्र कुणाचं? भगवान श्रीकृष्णाचं. मे महिन्यामध्ये नरसिंह जयंती येते, 8 दिवस जय जयकार चालतो, पण शेवटच्या दिवशी काल्याचं कीर्तन, चरित्र कुणाचं? भगवान श्रीकृष्णाचं. काय त्याचं कारण? कारण हा परिपूर्णतम अवतार आहे. साध्या भाषेत सांगतो. आता मी मराठीतले अंक काढतो, तुम्ही फक्त हा अंक किती आहे आणि याला गाठ कुठे आहे एवढं ध्यानात ठेवायचं. मराठीतले अंक इंग्लिशमध्ये नाही.
किती आहे? एक आहे. याला गाठ कुठे आहे आबा? हा, गाठ कुठे आहे? डोक्याला वर, वर गाठ. दोन, याला गाठ कुठे आहे? मध्यभागी. तुम्ही बोला बरं का, मी खरंच फाशी घे ना तुम्हाला सांगतो मी. हा. दोन, याला गाठ कुठे आहे? मधी. तीन, याला गाठ कुठे आहे साहेब? कुठे आहे? मध्यभागी. अंक किती आहे? चार. याला गाठ कुठे आहे? मधी, खाली. पाच, गाठ कुठे आहे? शेपटाला कोण? सहा, गाठ कुठे आहे? मध्यभागी. सात, गाठ कुठे आहे? मध्यभागी. आठ, याला कुठे आहे गाठ? अहो, ज्याच्यात गाठ नाही तोच अवतार भगवान श्रीकृष्णाचा अवतार आहे. अवतार कितवा आहे? आठवा. आठव्याला गाठ आहे का? विठाला विठाला. त्या गवळणीने सांगितलं, अगं यशोदे, समुद्राची शाई केली, मेरू पर्वताची लेखणी केली, पृथ्वीचा कागद केला, तरी सुद्धा तुझ्या या मुलाचं वर्णन होणार नाही. मग वर्णन कोणतं करावं? महाराज म्हणतात, चरित्र ते उच्चारावे, केले देवे गोकुळी. बरं, गोकुळात काय कमी नाही, मग वर्णन कोणतं करावं? उत्तर दिलं अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये.
पाहती गोवळी, पाहती गोवळी, पाहता गोवळी, हरी पाहता गोवळी,
जय श्रीराम.
पाहता गोवळी खाय त्यांची उष्टावळी. पहिल्या चरणामध्ये महाराजांनी उत्तर दिलं, पाहता गोवळी खाय त्यांची उष्टावळी. काय चरित्र आहे भगवान श्रीकृष्णाचं? भगवान परमात्म्यानं गोपाळांच्या ताटातलं उष्ट खाल्लं. कोणी खाल्लंय? अहो तलवाडकर, कोणी खाल्लंय? भगवान श्रीकृष्णाने. कोणाच्या ताटामधलं? गोपाळांच्या ताटामधलं. बरं, ज्यांच्या ताटामधलं खाल्लं ते काय लय दिसायला VIP आहेत का? बोला की. ज्यांच्या ताटामधलं उष्ट खाल्लं ते एकदम सर्वसाधारण आहेत, गाईच्या धाराच काढणार आहेत. पण खाल्लं उष्ट कोणी? तुझी या सत्तेने वेदासी बोलणे, सूर्यासी चालणे तुझी या बळी. हे विश्व ज्याने निर्माण केलं भगवान श्रीकृष्णानं, गोपाळांच्या ताटामधलं त्यांनी उष्ट खाल्लंय. एवढे सोपं चरित्र आहे. बरं मला सांगा, माझं लग्न झालेलं आहे, 7-8 वर्ष झाली माझ्या लग्नाला. आपणही सगळ्यांचं लग्न झालेले असते. आपल्या ताटातलं आपली बायको उष्ट खाती का? हो, काय विमा आला नाही का इकडे? जरा नाही नाराज दिसायले हो लोक असे. नाही का? बरं येईन, थांबा ना जरा जरा. आपल्या ताटातलं आपले बायको उष्ट खाती का? नाही खात. काहींच्या खात असेल, काहींच्या खात नाही. पण माझ्या ताटातलं तरी माझी बायको उष्ट खात नाही. पण आपल्या ताटातलं आपली पत्नी बायको उष्ट खात नाही. आणि ब्रह्मांडाचा नायक भगवान श्रीकृष्णानं गोपाळांच्या ताटातलं उष्ट खाल्लं, त्याच्या मागे काहीतरी रिझन असलं पाहिजे, काहीतरी कारणच असलं पाहिजे ना. उगाच कोणी कोणाच्या ताटामधलं कसं उष्ट खाईल? उगा मी म्हणेन खा, तुम्ही चांगला गुळ ठेवताय, खा माझ्या ताटातलं उष्ट खातान का तुम्ही? तुम्ही म्हणता गुळ ठेवतोय महाराज, जरा धोरणात राहा म्हणा. मी कसं काय तुमच्या ताटातलं उष्ट खायला मोकळा आहे का? मग भगवान श्रीकृष्णांना तर गोपाळांच्या ताटामधलं उष्ट खाल्लं का नाही? त्याचं काय कारण असेल? तर त्याचं कारण तुम्हाला सांगतो, माझ्याकडे बघा. जर तुम्हाला जग जिंकायचं असेल तर तुमच्याकडे बोलणं असलं पाहिजे. बोलणं, बोलणं एवढं गोड बोलणं असलं पाहिजे, एवढं गोड बोलणं असलं पाहिजे. फक्त गोड बोलायचं. समजा तुमचं किराणा दुकान आहे, नुसतं गोड बोलायचं गिऱ्हाईकाला. <laughs> या पाटील, कस काय तब्येत? बरं आहे. काय पाहिजे?
शेंगदाणे पाहिजे 2 किलो, बरोबर. आणखीन गुळ पाहिजे 1 किलो, बरोबर बरोबर. आणखीन नुसतं गोड बोलायचं. सरकी मस्त आली बरं का त्या दिवशी तुम्ही, मी गेलतो तिकडे येड्याला, काय सरकी आली राव. म्हणजे एक करी तुम्हाला 10-12 क्विंटल कसा बे कापूस होणार आहे. नुसतं गोड बोलायचं. नसलं घ्यायचं तरी ते आणखीन 2-3 वस्तू घेत. नुसतं गोड बोलायचं. पुढच्या वेळेस तुमच्याच किराणाच्या दुकानावर, दुसरीकडे जाणार नाही का? कारण त्याला माहिती हे जरा बोलायला जरा चांगलं आहे. इतर लोकांचा तुम्ही आदर्श घ्या. बाकीच्या दुकानात तुम्ही गेले की गेले गेले तुम्हाला चहा आहे, तुम्ही पिऊ नाही तर नाही पिऊ, पण तुम्हाला गेल्या गेल्या चहा. बसा, तुमच्याच पैशाचा असतो देऊ, पण तुम्हाला आदर सन्मान, नुसतं गोड बोलतात. वा वा, बरं आहे का, कसं काय तब्येत, गोड बोलायचं. अहो आमच्या संप्रदायात सुद्धा बघा, काही काही लोकांच्या एक एकच अभंग पाठ आहे, रोज बंगाट कीर्तन आहेत. कशामुळं बाबा? <laughs> नुसतं काय करते तर गोड बोलत आहेत, नुसतं गोड बोलत राहायचं. काय गोड बोलायला पैसे लागत आहेत का? तुम्हाला सांगतो मी, तलवाड्याची माणसं माझ्याकडे बघा, एवढं गोड बोलायचं, एवढं गोड बोलायचं की आपल्या गोड बोलल्यामुळे कोणाला तरी साखर झाली पाहिजे एवढं गोड बोलायचं, डायबिटीज झाली पाहिजे एवढं गोड बोलायचं. काय करायचं, काय पैसे लागत आहेत का गोड बोलायला? नुसतं गोड बोलायचं, नुसतं गोड बोलायचं, नुसतं <laughs> नुसतं नुसतं हात जोडीत राहायचं. अहो हात जोडल्यामुळं <laughs> काय सांगा तुम्हाला मी आता, गेवराई तालुका आहे आपला, किती ताकद आहे ह्या हात जोडण्यामध्ये, लई ताकद आहे ह्या हात जोडण्यामध्ये. गोड बोलून लोक पंतप्रधान होतेत, आमदार होतेत, खासदार होतेत, एवढी ताकद कशामध्ये? तर फक्त गोड बोलण्यामध्ये. म्हणून सगळ्या महिलांना बी आजच्या कीर्तनातून सांगतो, सगळं कीर्तन विसरून गेलं तरी चालेल, फक्त एवढंच वाक्य माझं लक्षात ठेवायचं, घरात फक्त गोड बोलायचं. नुसतं त्या डंगरी, आपलं त्या डंगरीच आलं माझ्या तोंडाला, हा, ते सासू म्हणायचं होतं पण ते थोडं आजारी असल्यामुळे थोडं डंगरा शब्द आला मला. फक्त त्या सासूबाईला फक्त गोड बोलायचं. उन्हाळ्यात तिला म्हणायचं, सासूबाई चहा करून देऊ का, ती पित नाही आणि आपण देत नाही. हिवाळ्यात तिला म्हणायचं सरबत करून देऊ का, ती पित नाही आपण देत नाही. बसल्या बसल्या म्हणायचं, सासूबाई तुमचे पाय दाबू का, आत्या तुमचे हात दाबू का, आत्या तुमचं नाही नळ नग मरण म्हातारी राहू द्या त्याला 10-5 वर्ष. नुसतं गोड बोलत राहायचं. अहो गोड बोलायला काय पैसे लागत आहेत का? म्हणून सगळ्या महिलांना माझी कळकळीची विनंती, फक्त घरामध्ये गोड बोलायचं. सगळा प्रपंच हा तुमच्यावर आधारित आहे.
सगळं कुटुंब हे तुमच्यावर आधारित आहे. एक काम कमी करायचं पण फक्त घरात गोड बोलायचं. आजचं कीर्तन तुम्ही ऐकलं आणि ह्या गोष्टी जर माझ्या फॉलो केल्या ना तर 100% तुमच्या प्रपंचात तुम्हाला 10% का होईना पण बदल झाल्याशिवाय राहणार नाही. तुमचा नवरा ड्युटीला गेला, पखवाज वाजायला गेला, गायला गेला, फवारा हाणायला गेला, कुठेही गेला, पण तुम्हाला माहिती आहे 5 वाजता आपले मालक घरी येतात आणि आपण 4 वाजता आलोच समजायचं. मालकाने गाडी लावली आणि मालक घराच्या दिशेने येताना दिसले, फक्त दरवाजात असं उभं राहायचं वाट बघत. आणि मालक घरात असे जवळजवळ आले की नुसतं हसायचं. काय हसायला पैसे लागत आहेत का सांगा ना, हो सांगा ना. नुसतं हसायचं. लय दमले काय, फ्रेश होतंय ते, हा फ्रेश होतंय ते. आणि घरात आला नवरा, काय नाही किचन रूम मध्ये जायचं, एक ग्लास भरून घ्यायचा फक्त देताने असं खुश होतंय, त्याला इंजेक्शन दिल्यासारखं होतंय, सलाईन लावल्यासारखं होतंय, त्याला टॉनिक भेटल्यासारखं होतंय, एकदम खुश होतंय. आणि फक्त हसायचं आणि म्हणायचं लईच कष्ट करतात तुम्ही, जरा कमी कष्ट करी जा. पण हे बाहेरून दमून येतं, घरात येतं, ह्यांचं तोंड, आणि बाहेरून आले आले म्हणतं पाणी
भरले की हांडा.
त्याला वाटतं त्या हांड्यात जीव दिलेला बरा. पुरुषाची एकच अपेक्षा आहे, घरात गेल्यानंतर आपल्या बायकोनं आपल्याला आनंदात बोलावं. आता मी कीर्तन करून गेलो समजा कुठेही महाराष्ट्रात, आता हे सकाळचं कीर्तन आहे पण संध्याकाळचं कीर्तन असेल, आणि घरी गेलो 12-1 वाजता दरवाजा वाजवला, बायकोनं दरवाजा उघडला, माझ्या अपेक्षा काय फ्रेश मनाने म्हणा वा आले का या. मी गेलो कीर्तनाला दरवाजा
आलं बाय कीर्तन.
असं जर केलं तर माझ्या जीवाला काय वाटण याचा विचार तुम्ही केला का? म्हणून सगळ्या महिलांना विनंती माझी, घरामध्ये फक्त काय करायचं, गोड बोलायचं. काही माणसाला गोड बोलता येत नाही, सगळं त्यांच्याकडे गुण आहेत, फक्त बोलण्याची त्यांना अक्कल नसल्यामुळे ते आज घरीच पडून आहेत. विठाला विठाला
विठाला
आला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. जग जिंकायचं असेल तर तुमच्याकडे बोलणं असलं पाहिजे. मित्र जिंकायचं असेल तर तुमच्याकडे सत्यता असली पाहिजे. मित्राला नेहमी खरं बोलायचं, खोटं बोलायचं नाही. नाही तर मग जुनी म्हणे, कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रू बरा. नेहमी खरं बोलायचं. आणि जर तुम्हाला शत्रू जिंकायचा असेल तर तुमच्याकडे कपट असला पाहिजे. महाभारतामध्ये भगवान श्रीकृष्णानं अनेक वेळेला कपट केलं. एवढे कपट सांगायला मला वेळ नाही, पण एक सांगतो आणि पुढे चालू. जुन्या काळामध्ये गदायुद्ध होतं. गदायुद्ध, गदायुद्धातला नियम असा आहे, कमरेच्या खाली गदा मारायची नाही, हा गदायुद्धातला नियम. जसं आपल्या भजनातला नियम आहे, भैरवी कधी गातीत? शेवटला गातीत. पण काय काय म्हणतात, नाही नाही, सुरुवातीला गायली तर काय होते? अरे येडी हळद शेवटले गात असते ती, माहीत नसल्यावर काय करते? आणि गायक वादक ह्यांना आहे ना टायमिंग कळायला पाहिजे. आता महाराजांना वेळ झालेली आहे, नेमके प्रमाण किती द्यायचे, नेमक्या जागा किती वाजवायच्या, वेळ झालेली आहे. हे गायकाला, वादकाला आणि कीर्तनकाराला सुद्धा समय सूचकता असली पाहिजे. एकदा एका महाराजांनी कीर्तनात अभंग घेतला, उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. दोघ जण चालीला आले आणि एका जणाने स्वर लावला आणि लगेच सुरुवात केलं, हे चिथोर भक्ती आवडते देवा. महाराज म्हणले, अभंग मी उजळले भाग्य आता घेतलाय, तुम्ही कोणता अभंग म्हणायला लागले? त्यो म्हणला माह्या पाठ ह्यो आहे, मी ह्योच म्हणणार आहे. तू कोणता घेऊ, मी ह्योच म्हणणार. <laughs> तसं त्यांना टायमिंग कळायला पाहिजे. विठाला विठाला.
विठाला विठाला.
जसा आपला भजनातला नियम भैरवी शेवटी गाते, पखवाजातला नियम आहे सांप्रदायिक बोल थापेर वाजवतात, सोलोचे बोल पुढच्या थापेर वाजवतात, जसे असे नियम. तसं गदाशास्त्रातला नियम कमरेच्या खाली गदा मारायची नाही. ही गदा युद्धातला नियम माझ्याकडे बघा म्हणजे लक्षात येईल. पण भीमाचं आणि दुर्योधनाचं महाभारतात लागलं युद्ध, अंतिम समय आला. भीमाने अनेक वार केले पण दुर्योधन काय मराना, काही होईना त्याला. मग आता अशी परिस्थिती निर्माण झाली की दुर्योधन जिंकणार आणि भीम हरणार अशा परिस्थितीला युद्ध आलं. आणि युद्ध सुरू असताना भगवान श्रीकृष्णानं असं भीमाकडं पाहिलं आणि इशारा केला, माझ्याकडे पहा. काय इशारा केला? मांडीवर थाप टाकली. याचा अर्थ काय होतो? त्याच्या मांडीवर गदा. आणि अगोदर काय सांगितलंय? कमरेच्या खाली गदा मारायची. आणि कुठं गदा मारायला लावली? मांडीवर. याला म्हणायचं समजने वालो को इशारा काफी है. समजणाऱ्या माणसाला फक्त काय कळायला पाहिजे? इशारा कळायला पाहिजे. घरी पाहुणे आले ना, घरी पाहुणे आले ना, तर फक्त नवऱ्यानं खिडकीत जायचं, फक्त एवढंच असं करायचं. म्हणजे काय? 2 कप, 2 हाफ चहा किंवा 2 कप चहा असं करायचं फक्त. बायकोला इशाराच कळाला, पाहुणे तर चांगले आले. बायको
काय तसले?
अरे तो म्हटला तिला कळा ना. मग हे जरा शिकलेला होता, सातवी आठवी, चांगलं ग्रॅज्युएशन झालं होतं त्याचं सातवीमध्ये. मग त्याने, हा तुमच्या उशिरा लक्षात येईल, सातवीमध्ये ग्रॅज्युएशन झालं होतं त्याचं. मग तो म्हणला जरा इंग्लिशमधूनच बोलू. तो म्हणला ए 2 कप टी, म्हणजे 2 कप चहा. ती म्हणली मी कप टी, तू कपटी, तो बाप कपटी, सगळं खानदान कपटी, मी नाही कपटी म्हणली. समजने वाले को इशारा कळाला नाही, इशारा कळायला पाहिजे. फक्त गायकाला कळालं ना, चला घ्या आवरून, पकवाजाला चला घ्या स्पीड, हे समज जायला पाहिजे. तसं भगवान श्रीकृष्णानं फक्त आपल्या मांडीवरती थाप मारली आणि भगवान श्रीकृष्णाचा इशारा भीमानं ओळखला, गदा घेतली आणि दुर्योधनाच्या मांडीवर घातली आणि दुर्योधन संपवला. शत्रू जिंकायचा असेल तर कपट जमलं पाहिजे, मित्र जिंकायचा असेल तर सत्य जमलं पाहिजे, जग जिंकायचं असेल तर गोड बोलणं असलं पाहिजे, आणि देव जिंकायचा असेल तर बाकी काहीच नाही. देव जिंकण्याकरता फक्त महत्वाचा भाव असला पाहिजे. तो जर भाव तुमच्याकडे असेल तर निश्चित स्वरूपामध्ये देव तुमचं उष्ट खाल्ल्याशिवाय राहणार नाही. अरे काय होतं त्या गवळणीकडे आणि गोपाळाकडे? एकदम सर्वसाधारण. एवढं प्रेम केलं, एक क्षण जर गवळणीला देव दिसला नाही तर रडत होत्या गवळणी. कन्हैया रे कन्हैया रे कन्हैया रे जग जे कन्हैया रे कन्हैया रे कन्हैया रे जग जे कन्हैया रे। कन्हैया रे जग जेठी देई भेटी एक वेळा, कन्हैया रे जग जेठी देई भेटी एक वेळा, देई भेटी एक वेळा, कन्हैया रे कन्हैया रे कन्हैया एक क्षण जरी भगवान परमात्मा दिसला नाही तरी देई भेटी एक वेळा. एवढं मन कासावीस व्हायचं त्या गवळणीचं, एवढं प्रेम त्या गवळणीने देवावरती केलं, एवढं प्रेम केलं, एवढं प्रेम केलं. अक्रूर ज्या वेळेला न्यायला आला त्यावेळेला अक्रूराला शिव्या दिल्या, नको नेऊ भगवान अक्रूरा रे, नको नेऊ भगवान अक्रूरा. गवळणीने भगवान परमात्मा करता रडाव हे काय नवल आहे, पण त्या भगवान श्रीकृष्णानं सुद्धा त्या गवळणी करता रडाव. आपण कधी रडलो का देवा करता? आपण रडलो आपल्या संसाराकरता, पण कधी रडलो आपल्या देवाकरता? कधी सावता महाराजांसाठी कधी रडलो का आपण? कधी भगवान श्रीकृष्णासाठी कधी रडलो का आपण? नाही. तुमचं जर प्रेम असेल तर देव तुमच्यासाठी रडेल. माझे माऊली ज्ञानोबाराया ज्यावेळेला समाधीस्थ होत होते, एवढं वैभव माझ्या माऊली ज्ञानोबारायांचं की एक हात निवृत्तीनाथ महाराजांनी धरला आणि एक हात साक्षात माझ्या पांडुरंगाने धरला. एवढं वैभव माझ्या माऊली ज्ञानोबारायांचं. देव निवृत्तीयानी, देव निवृत्तीयानी धरिले दोन्ही कर. जातो ज्ञानेश्वर बैसावया, जातो ज्ञानेश्वर बैसावया. देव निवृत्तीयानी धरिले दोन्ही कर. सर्वात जास्त दुःख माऊली ज्ञानोबाराय समाधीस्थ होत असताना कोणाला झालं असेल तर ज्यांची काल पुण्यतिथी होती ते सद्गुरू संत शिरोमणी नामदेव महाराजांना झालं. नामा म्हणे आता लोपला दिनकर बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ देव निवृत्तियानी धरिले दोन्ही. माझ्या माऊलींसाठी भगवान परमात्म्यानं रडाव, नामदेव महाराजांनी रडाव, निवृत्तीनाथ महाराजांनी रडाव. काय वैभव असेल माझ्या माऊली ज्ञानोबारायांचं. जगणं चांगलं पाहिजे. खरं तर ज्यांची समाजाला गरज होती ते माणसं जास्त दिवस राहिले नाही. जो आवडे देवाला, जो आवडे सर्वांना, तोची आवडे देवाला. ज्यांची गरज आहे ते माणसं राहत नाहीत. आणि ज्याला सगळं गाव कटळलं, पाहुणे कटळले, सुना कटाळल्या, नातू कटाळले, म्हातारी एका जागेवर नुसतं टकामका बघ. पाहुणे दोनदा तीनदा भेटून गेले, फोन करतात, हाय का गेलं? नाही, हाय आणखी. सगळे कटाळले, पण 110 115 जगल्याशिवाय राहत नाही. पण ज्यांची समाजाला गरज आहे ते माणसं जास्त दिवस राहत नाहीत. माऊली ज्ञानोबारायांची समाजाला गरज होती पण नाही राहिले. स्वामी विवेकानंदांची समाजाला गरज होती पण नाही राहिले. काम झालं की ते माणसं आपापले निघून गेले. भगवंतानं माझ्या माऊलींसाठी रडाव, भगवान श्रीकृष्णानं या गवळणी करता रडाव. एवढं प्रेम त्या गवळणीने भगवान परमात्म्यावरती, भगवान श्रीकृष्णावरती केलं.